सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा करून दिली. दोन हजार चौदा साली शिवसेनेला एकशे सत्तेचाळीस जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं. पण विधात्याच्या मनात काही वेगळंच होतं. मलाच मुख्यमंत्री बनायचं होतं. शिवसेना एकशे एक्कावन्नवर ठाम राहिले आणि युती तुटली असे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी केलेल्या वक्तव्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना SANJAY RAUT म्हणाले की आता दोन हजार पंचवीस आहे, पुलाखालून खूप पाणी गेलेलं आहे आणि दोन हजार एकोणीसवर पण बोलायला पाहिजे. दोन हजार एकोणीसला काय झालं? दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते युती तोडण्यासाठी दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आलेले होते. त्यांचं ठरलं होतं की या युती तोडायची. चर्चेचा फक्त गुऱ्हाळ सुरू होता. बाळासाहेब ठाकरे हयात नव्हते आणि याचा फायदा घ्यावा, शिवसेनेला आपण संपवायचं आणि हे त्यांचं धोरण होतं. भारतीय जनता पक्षाला पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती, तेव्हा गावागावात या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं आहे. शिवसेनेच्या पोटनिवडणुकीच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की महाराष्ट्रात शिवसेना आपल्यासोबत असेल तरच देशात आणि राज्यात आपण सत्तेत येऊ शकतो, असं भाजपला त्यावेळी वाटलं होतं. हिंदू हृदय सम्राट हे महान हृदयाचे नेते होते. त्यांनी सांगितलं होतं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर, अयोध्येच्या राम मंदिर आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशात निवडणुका लढणार होतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची एक लाट देशात तयार झाली होती. लोकसभेला उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यात साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं ठरलं होतं.
आणि दोन हजार पंचवीसमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. तसं म्हटलं तर दोन हजार एकोणीसवर पण बोलायला हवं. दोन हजार एकोणीसला काय झालं? दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची. हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. चर्चेचं फक्त गुऱ्हाळ सुरू होतं. माननीय बाळासाहेब ठाकरे नव्हते, हयात नव्हते, याचा फायदा घ्यावा. पहा आम्ही काय म्हणतोय ते. आणि या निमित्तानं शिवसेनेला आपण संपवावं ही त्यांचं एक धोरण होतं, योजना होती. जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले, दाखवत होते, तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊन त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले, चर्चेचे गुऱ्हाळ घालत बसले शेवटपर्यंत. एकशे सत्तेचाळीस एकशे एक्कावन्न हा आकडा सोडून द्या, पण भारतीय जनता पक्षाला जेव्हा पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती तेव्हा गावागावामध्ये या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं, हिंदुत्ववादी मिरवलं.
पार्ल्याच्या पोटनिवडणुकीनंतर, शिवसेनेच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की महाराष्ट्रात शिवसेना आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याबरोबर असतील तरच या देशामध्ये आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो आणि म्हणून ते शिवसेनेच्या जवळ आले. हिंदुहृदय सम्राट हे महान हृदयाचे नेते होते. त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या नावावरती आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखाच्या नावाची एक लाट निर्माण झाली, शिवसेनेच्या नावाचे एक तुफान निर्माण झालं आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान चाळीस जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला. आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणले. अटलजींचा फोन आला बाळासाहेब आणि अटलजींनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब, आप चुनाव लड़ रहे हो पूरे देश में और उससे भारतीय जनता पार्टी को नुकसान हो सकता है, हिंदुत्व के वोट बिखर जाएंगे और बीजेपी हार जाएगी, कांग्रेस को फायदा होगा. तो मैं आपसे विनंती करता हूं की आप कृपया आपके उमेदवार पीछे. मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस, त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला. आणि ते राष्ट्रीय स्तरावरती आम्हीच होतो, पण आम्ही यात त्याग केला प्रत्येक वेळी. पण दोन हजार चौदा साली एका एका जागेवर बहात्तर बहात्तर तास चर्चा मी होतो त्याच्यात. ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते आणि आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि हा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्कीच सांगेन की devendrafadnavis हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तेव्हा युती तुटल्यासंदर्भात करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली.
Bureau report, S B N Marathi.